Otra noche dándote, dándote, tocándote, calentándote, imaginándote, al oído gimiéndome. Y yo la sigo enamorando, regalando, todo el día comprando. Tú te mamita que ahora nos estamos alejando, no te estoy viendo, los días volando.
गजानन सुझुकीमार्फत अ, नित्य नवे मॉडेल्स घेऊन आम्ही नेहमी येतच असतो. सुझुकी नवीन सुझुकी ॲक्सेस खूप अ, साताऱ्यामध्ये चांगल्या प्रकारे लोकप्रिय झालेली आहे आणि खूप साऱ्या ग्राहकांनी अ, त्याला चांगले रिव्ह्यूज दिलेले आहेत. त्याबद्दल प्रथमतः मी धन्यवाद देतो. तर अ, ह्या वाढता रिस्पॉन्स बघून कंपनीनं आणि आता युवा वर्गाला अ, नवीन काहीतरी डिजिटल मॉडेल्स नेहमीच हवे असतात आणि आजकाल प्रत्येकाला डिजिटली अपडेटेड सर्व राहावं लागतं. तर हे सगळं ध्यानात घेऊन आम्ही आता नवीन हे नवीन Suzuki Access with T F T screen instrumental panel हे मॉडेल आत्ता आपण लॉन्च केलेलं आहे. तर हे मॉडेल खूप अ, आत्ताच्या युवा वर्गाला लोकप्रिय होईल आणि त्यांना आवडेल अशा पद्धतीने डिझाईन केलेले आहेत. त्याच्यामध्ये काही नवीन कलरसुद्धा कंपनीने इंट्रोड्यूस केलेले आहेत. जसं की आपण हा पाहतो, हा ॲक्वा सिल्वर कलर आहे. तो खूप अ, चांगला आणि फ्युचरिस्टिक आणि आजच्या अ, नवीन पिढीला आवडेल असा साजेसा हा कलर आहे. तर ॲक्सेसमध्ये बाकीचे फीचर्स तर अ, लोकप्रिय आहेतच. अ, तिच्या सस्पेन्शनमुळं पिकअप आणि स्मूथनेससाठी सुझुकी ॲक्सेस ही नेहमीच आपल्या साताऱ्यातील अ, ग्राहकांची आवडती गाडी राहिलेली आहे. पण ह्या जोडीला हे नवीन फीचर्स ॲड केल्यामुळं ही गाडी अधिक आणखीन युवा वर्गालासुद्धा अ, आवडती ही निश्चितपणे ठरेल असा मला विश्वास आहे. आत्ता प्री मान्सून आमच्याकडे ऑफर चालू आहेत. प्री मान्सून ऑफरमध्ये ॲक्सेसमध्ये आमच्याकडं सर्व कलर्स आणि मॉडेल्स आता स्टॉकमध्ये आहेत. ब्रेक ड्रम मॉडेल आहे, याच्यामध्ये डिस्क ब्रेक मॉडेल आहे आणि आत्ता हे जे आपण पाहतोय ते टी एफ टी मॉडेल, हे टी एफ टी मॉडेलसुद्धा आत्ता आपल्याकडे अवेलेबल आल्या झालेलं आहे. तर ह्या गाडीची टेस्ट राईड घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी जरूर एकदा गजानन सुझुकी शोरूमला भेट द्या. गाडी खरेदीसाठी आता आम्ही चांगल्या नामवंत फायनान्स कंपन्यांपर्यंत टायअप करून रिझनेबल व्याजदरामध्ये आणि कमी डाऊन पेमेंटमध्ये, म्हणजे फक्त पाच हजार रुपये भरून तुम्ही गाडी आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. आणि तत्काळ म्हणजे किती, फक्त वीस मिनटामध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन यायचे आणि तुम्ही गाडी घरी घेऊन जायचे. इतकं आम्ही सहज सोपी प्रोसिजर ठेवलेली आहे. आत्ता प्री मान्सून ऑफरमध्ये आम्ही आत्ता गाडीसोबत तुम्हाला जवळपास चार हजार दोनशे रुपयाचे फायदे आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला देत आहोत. तर हे काय फायदे आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही एकदा गजानन सुझुकी शोरूमला एकदा अवश्य भेट द्या. अ, जय हिंद, जय भारत.
ॲक्सेस एकशे पंचवीस सी सी नवीन T F T meter model आलेला आहे सातारमध्ये गजानन सुझुकीमध्ये. पहिले इंजिन येतं गाडीमध्ये, ठीक आहे. पूर्ण फायबर बॉडी आहे. इंडिकेटर पॅनल लेफ्ट साईडचा, राईट साईडचा पुढचा मेटल पार्ट येणार आहे तुम्हाला. पुढे तुम्हाला ॲलॉय व्हील्स आहे, डिस्क ब्रेक आहे, मागे पण तुम्हाला ॲलॉय व्हील्स आहे. बारा सेक्शनचे टायर येणार फ्रंटला, मागे तुम्हाला दहा सेक्शनचे टायर आहे, दोन्ही टायर ट्यूबलेस आहेत, ठीक आहे. फुल्ली डिजिटल मीटर आहे. हा पण टी एफ टी मॉडेल आहे नवीन, ज्याच्यामध्ये कलरफुल मीटर आहे. त्यामध्ये तुम्हाला कॉल आले, एस एम एस आले, नोटिफिकेशन्स आले, व्हॉट्सअप नोटिफिकेशन्स आले, टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या डिजिटल मीटरमध्ये दिसतील. मोबाईल चार्जिंग पॉईंट दिलेला आहे, ठीक आहे. परत तुम्हाला चोवीस पॉईंट चार लिटरचा डिगी स्पेस येतो मोठाच्या मोठा. प्लस तुम्हाला फ्युल टँक आहे, पाच पॉईंट तीन लिटरचा फ्युल टँक आहे. हा पण तुम्हाला फ्रंटमधूनच ओपन होतो. तर हे काढू पण. एक अशी नम्र विनंती सातारकरांना की आता नवीन जे टी एफ टी मॉडेल आलेलं आहे त्याला भेट देण्यासाठी आपल्या गजानन सुझुकी अजंठा चौकात जे जुनी M I M I D C आहे तिथं येऊन एकदा भेट द्यावी. आपला नंबर शहाऐंशी ट्रिपल झिरो वीस नऊशे एकतीस ते चाळीसपर्यंत सगळे आपले शोरूमचेच नंबर आहेत.